प्रत्येकाला जीवनामध्ये काही ना काहीतरी एखादा छंद असतो किंवा बा काहीतरी आपण व्हावं, काहीतरी आपण घ्यावं, आपल्याला काहीतरी प्राप्त व्हावं असं वाटत असतं, प्रत्येकालाच वाटत असतं. तसं <clears throat> पाहिलं तर सगळ्यांना जे आपण अपेक्षा करतो, इच्छा करतो ते प्राप्त होईलच असं नाही आहे. हां, डॉक्टर अब्दुल कलाम एका नोकरीकरता म्हणून गेले होते इंटरव्ह्यूला, पण त्यांना ते प्राप्त नाही झालं, तर त्यांना फार वाईट वाटलं. त्या इंटरव्ह्यूमध्ये ते फेल झाले. तेव्हा तिथे एक स्वामी भेटले, संन्याशी. मग त्यांना ते भेटले तर ते म्हटले की बाबा तुझ्या हातून अजून वेगळं काहीतरी व्हायचं असेल म्हणून तुला इथं फेल केलं त्यांनी. पण तसं असतं ते की बाई सगळ्याच गोष्टी प्राप्त होतीलच असं नाही. आणि कदाचित कधी कधी असं होतं की आपण अपेक्षा जी केली नाही तेही आपल्याला प्राप्त होत असतं. पण जिद्द सोडली नाही पाहिजे. एका कवीने म्हटलेलं आहे, सदैव सैनिका पुढेच जायचे, न मागुती तुआ कदा फिरायचे. मागे फिरायचं नाही, जिद्द ठेवायचीच. काय जे होईल ते होईल. आणि जो जिद्द ठेवतो, जो काहीतरी करण्याच्या उद्देशाने प्रयत्नशील असतो, त्याला ते प्राप्त होतं. असा अनुभव पण आहे. <clears throat> Swami Vivekananda, परत तुमचे वेगवेगळे महात्मे जे झाले त्यांनी आयुष्यामध्ये जिद्द ठेवली, किंवा शास्त्रज्ञ जिद्द ठेवली त्यांनी. अहो, आपण नेहमीच पाहतो ते सफरचंदवरून खाली पडतं आणि खेड्यामध्ये आपण बघतो ते कौठ जे आहे ते कौठाचे फळं खालीच पडतात. पण आपल्या डोक्यात कधी हा विचार नाही येत की हे खाली काय येतात म्हणून, कधीच नाही विचार येत आपल्या डोक्यात. तो न्यूटनच्या डोक्यात आला की हे खाली काय येतात, आणि तेवढ्या एका प्रश्नाने त्याला झपटलं आणि तेवढ्या एका प्रश्नाने झपटल्यानंतर त्याला लॉ ऑफ ग्रॅव्हिटी म्हणजे गुरुत्वाकर्षणाचा शोध लागला. मग गुरुत्वाकर्षण नव्हतं का? होतं, पण ते माहीत नव्हतं. ते त्यांनी शोधून काढलं. त्याला एकमेव कारण काय, तर जिद्द. आणि त्या जिद्दीने त्याला ते प्राप्त होऊन गेलं. तसं प्रत्येकाला कुठली ना कुठली तरी जिद्द असते, प्रत्येकाला एक एक प्रारब्ध असतं. त्या प्रारब्धातून ते सगळं प्राप्त होईल असं पण नसतं. ज्याचं जसं संचित आहे, भोगतो न घडे संचिता वाचुनी, ज्या प्रकारे संचित आहे त्या प्रकारेच ते ते घडत असतं. तसं मी आम्ही एक नवीन आता म्हणजे मालिका चालू करीत आहोत. फार सुंदर असा विषय आहे आणि तो विषय सत्यावर आधारित आहे. उगीच कल्प क कल्पना केलेला तो विषय नाही किंवा असा वेगळा काहीतरी असा पण नाही, तर तो सत्यावर आधारित आहे. सत्यावर आधारित आहे म्हणजे काय, तर तो प्रकार असा झाला, माझ्या जीवनामध्ये मला असं वाटायचं की आपण संन्याशी व्हावं आणि एक महिनाभर संन्याशी झालो आणि उत्तर भारत, मध्य उत्तर उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, गोकुळ, वृंदावन वगैरे, हिमालयाच्या जवळ हरिद्वार, ऋषिकेश वगैरे असं सगळं फिरलो. खिशात फक्त पाचशे रुपये ठेवले होते, ते पण ऐन वेळेला जर अडचण आली तर त्याच्यातून यायचं म्हणून. आणि ही ही घटना जी आहे ती साधारणपणे एकोणीसशे त्र्याऐंशी ते चौऱ्याऐंशी याच्या दरम्यानची ही घटना आहे. आणि असं घडलं ते त्यावेळेला. वाटत नव्हतं असं घडल, महिनाभर का होईना पण संन्याशी झालो बा. त्याचं समर्थन आम्ही केलं. खरं तर ते लग्न समर्थन असतं, त्याचं समर्थन आम्ही असं केलं की रावणाने संन्याशाचा वेश घेऊन देवाची पत्नी चोरून नेली, संन्याशी तुवा होणे चोरून नेली माझी भगिनी, भगवंताची बहीण सुद्धा संन्यासाचा वेश घेऊन चोरून गेला अर्जुन. आम्ही तर संन्यासाचा वेश घेऊन भारत भ्रमण करणार होतो, असं आमचं ते समर्थन होतं की आपल्याला हे करायचं बा. आणि म्हणून त्या विषय तो विषय डोक्यात बसला आणि तो होताच डोक्यात अगोदरपासून. स्वामी विवेकानंदांची पुस्तकं वाचण्यात गेली होती, ग्रंथावली त्यांची दहा खंड आहे ते वाचले, त्यांचे पाचशे पासष्ट पत्र येतं स्वामी विवेकानंदांचे, ते पण वाचले. खूप वाचन केलं होतं आणि वाटायचं मनामध्ये की नाही आपणही संन्यासी व्हावं, परंतु योगायोगाने गृहस्थाश्रमातही प्रवेश झालेला होता, मग आता ते शक्य नव्हतं. तर एकदा घटना अशी झाली, मनुष्याला काय होतं, कुठेतरी एखादा टर्निंग पॉईंट भेटतो, जीवनाला कुठेतरी एक वळण भेटतं. तसं थोडंसं वळण आमच्या जीवनामध्ये बसलं होतं. आम्ही एकदा तीर्थयात्रेला गेलो होतो, त्यावेळेला आमच्याबरोबर आमचे गुरु महाराज होते आणि काही आमचे गुरुबंधू होते, जवळजवळ तेरा लोक होतो आम्ही. तर त्यावेळेला पार्वती नावाची एक नदी आहे उत्तर प्रदेशमध्ये, मोठी नदी आहे ती. तर त्या पार्वती नावाच्या नदीच्या किनाऱ्याला आम्ही थांबलो होतो स्वयंपाक करण्याकरता म्हणून. महिला वर्ग स्वयंपाक करत होता आणि तोपर्यंत आम्ही आंघोळी वगैरे करून आलो. आमचे गुरुबंधू येतं, त्यांना संन्यासाची फार हौस. नंतर ते संन्यासी झाले पण. मग ते मला म्हणले, तुला संन्यासाचे कपडे घालतो मी. आणि त्यांनी मला संन्यासाचे कपडे घातले. खरं तर तिथंच ते बीजारोपण झालं आणि मोठं मस्त वाटलं. संन्यासाचे कपडे अंगावर आल्यावर वैराग्य पण झालं, खूप आनंद पण वाटला. परंतु ते कायमस्वरूपी टिकलं नाही, ते टिकलं नाही. माघारी परत आलो आणि अशा अनेक घटना घडत गेल्या जीवनामध्ये. आणि मग एक दिवस काय झालं की आमचे गुरुजी आणि आम्ही असं बसलो होतो आणि बसलो असताना अशी चर्चा सुरू झाली. त्या चर्चेमधला विषय होता की प्रारब्ध श्रेष्ठ का प्रयत्न श्रेष्ठ, कशाला कशाला महत्त्व द्यावं. कधी कधी असं होतं, लोक म्हणतात आमच्या प्रारब्धात नाही, आमच्या नशिबात नाही परमार्थ. तर शास्त्र असं म्हणतं किंवा संत म्हणतात की बाबा प्रारब्धावर परमार्थ टाकू नये, प्रारब्धावर प्रपंच टाकला पाहिजे आणि प्रयत्नाने त्या ठिकाणी सॉरी प्रारब्धावर प्रपंच टाकला पाहिजे आणि प्रयत्नाने परमार्थ केला पाहिजे, असे ते. कारण यत्न तो देव जाणावा असं म्हटलेलं आहे. किंवा येथे न गली न गली आड संचित सा शब्द नाड. तुकाराम महाराज म्हणले संचित हा शब्द नाडणार आहे, तो तो शब्द तू टाकू नको त्याच्यात, हा तो संचित शब्द टाकू नको, कारण तू म्हणशील माझ्या संचितामध्ये नाही, तर तसं नाही, तू प्रयत्न केला तर ते तुला साध्य होईल. म्हणून परमार्थ हा प्रयत्नाधीन आहे आणि प्रपंच हा प्रारब्धाधीन आहे. जसं प्रारब्धात असेल त्याच प्रकारे घडेल, प्रारब्धाच्या बाहेर घडत नसतं. आणि मग असं तो विषय चालू होता. तेवढ्यात मी म्हटलं की प्रयत्न वाचून काहीच होऊ शकत नाही, प्रयत्न करावा लागतो. तर ते म्हणले तुला प्रयत्न, तू म्हणतो प्रयत्न करायचा, पण तू प्रारब्धावर टाकून बघ, भगवंत करतो का हे बघ, तुला टाकायचं नाही. तर मी त्यांना म्हटलं दे रे हरीण पलंगावर, असं नाही चालत. ते म्हणले तुला पलंगावर बसायचं नाही, तू बसून बघ पलंगावर होतं का नाही, माझं तर भगवंतच चालवतो का नाही, मी तर कुठंच जात नाही, पण तरी माझं चालवतो तो, तुला बसायचं नाही हे सांग.
टाकून बघावं म्हणले, प्रारब्धावर टाकून बघावं आणि होतं का नाही पाहावं. म्हणले हे पण खरं आहे. मग आमचं जे गुरुबंधू वगैरे होते त्यांच्याशी आमची चर्चा झाली की बा आपण हे करून पाहायला का हरकत आहे का, प्रारब्धावर टाकायचं एक महिनाभर का व्हायना पण प्रारब्धावर टाकू आपण आणि बघू काय होतंय ते, असं पक्क ठरलं. आणि मग आमचे जे गुरुबंधू होते एक ब्रह्मचारी, त्यांना थोडंसं आम्ही काय केलं, प्रेरित केलं की तू अगोदर जा, तू जाऊन आला की मग आम्ही जातो. तर ते म्हणले मी जातो. मग ते निघाले. त्यावेळेला इकडे जवळ देवगाव म्हणून डोंगर आहे मोठा मस्त, त्या डोंगरामध्ये तो आश्रम होता. आणि हे मासे निघाले तिथून. आम्हाला वाटलं हे एखादं टेकड ओलांडून परत माघारी येईल, पण ते तसं नाही झालं, ते सरळ निघाले बा. मग मी म्हणणार हे खरंच चाललंय वाटतं. मग आमचे दुसरा एक जोडीदार होते, दुसरे एक गुरुबंधू होते, त्यांना म्हटलं अरे हे जाण जाईल एखाद दिवशी. ते म्हणले मी जातो त्याच्या मागं. मग ते गेले दोघं जण, ते श्रीरामपूरपर्यंत गेले ते. आणि श्रीरामपूरपर्यंत गेल्यानंतर तिथे गेले, पोचले तिथं रेल्वे स्टेशनवर. आणि ते म्हणले यांना की अरे तू ग्रस्ती, तू माघारी जा, माझं काय, मी ब्रह्मचारी आहे, मला काय अडचण नाही, मी जातो पुढं. ते नाही तुम्हाला एकट्याला सोडून मी कसं काय जाऊ, असं त्यांचं ते चाललं होतं. आणि मग नाही हो नाही हो म्हणता म्हणता ते शेवटी काय झालं तर ते गेले एकटे आणि हे मागं आले. हे पाठीमागं आल्यानंतर संध्याकाळी आमच्या घरी आले, मला म्हणले ते गेले बा, मी तरी एकटा, मला त्यांनी मागं पाठवून दिलं. म्हणलं मागं पाठवलं आणि ते कुठे गेलं म्हणलं, आणि त्याचं कसं काय म्हणलं, मग त्याला काय व्यवस्था काय झाली, रेल्वे भेटली का नाही, त्याचा मार्ग कोणता होता, तो कसं किती वाजता गेला, काय झालं. तर मित्रांनो हा जो भाग आहे तो पुढच्या त्या सत्रामध्ये सांगतो आपल्याला. हे सगळं सत्य आहे आणि हे सत्यावर आधारित असल्यामुळे आम्ही हे मुद्दामून त्या ठिकाणी ठरवलं. कारण का तर हे माहिती पाहिजे साधकांना, भाविकांना की बा असं पण जीवनामध्ये घडू शकतं, असं पण होऊ शकतं, म्हणून हा ह्या सगळा खटाटोप करण्याचा प्रयत्न आहे. असो, झालेली सेवा माऊलीच्या चरणी, तुम्हा सर्व संत सज्जनांच्या चरणी समर्पित करतो. या ठिकाणी थांबतो आणि जाता जाता नेहमीची आपली सूचना विनंती करतो. आमचं जे दिंडी नावाचं चॅनल आहे ते दिंडी नावाचं चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून आपल्या मित्रमंडळींना पण त्याचं शेअर करा, एवढी विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.